हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. भावार्थ रामायण अंतर्गत अयोध्याकांडातील 13वा अध्याय सुरुवात आहे. भरताचे चित्रकूटावर आगमन होत आहे या अध्याय. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. भरते गंगा उतरून केले स्नान, संध्या तर्पणाजीची वस्ती प्रयाग स्थान म्हणून निशाने त्राटली. रथ गजवाजी वीरश्रेणी चालता ती मार्ग न पुरे धरणी. पुढे देखिली त्रिवेणी दूत गरजोनी सांगती. देखोनी त्रिवेणी भरत शस्त्रगुण दोघी घातले लोटांगण. त्या जोनी पात्रांचरण चाली निघाले. वशिष्ठादी ऋषीश्वर चरणी चालती सत्वर देखोनी त्रिवेणीचे तीर जय जयकार तीही केला. देवोनी लक्षानुलक्षे गोदाने भरत शस्त्रगुण केले स्नाने तीर्थश्रद्धा पिंडदाने पितृतर्पणे तीही केली. तीर्थ उपवास मुंडन रायासी नाही हे बंधन वशिष्ठ गुरु संज्ञान तीर्थ विधान तो करवी. मागतयाचे निवे मन तैसे वाटविले धन सुखी केले तीर्थवासी ब्राह्मण दीनजन सुखी केले. द्रव्ये वाटिता भरत मागते झाले करतात सुखी केले तीर्थ स्वस्थ. श्री रघुनाथ भेटो मज दिवज बोलती दुजापाशी श्रीरामाला होता तीर्थासी.
निशेष द्रव्ये नाही त्यापाशी वल्कलावासी जटाधारी. त्याचे देखता श्रीमुख तीर्था सकळ झाले सुख. त्या पुढे द्रव्ये तुच्छे देख आलोलिक श्री श्री सुख श्रीरामी. द्वाज येऊन साऊमा तेणे आश्रमा नेले श्रीरामा. तोची जाणे श्रीराम महिमा मूर्ख मान कळेची. तीर्थाचे ब्राह्मण लुलुप्त बहुत वल्कलाधारी श्री रघुनाथ. द्रवे वाटील हा राजसुत असेल गुप्तधन पायापासी. अति समर्थ श्री रघुपती वना न चवे न वचे रित्या हाती द्रव्य वाटील हा तीर्थी द्रव्य लोभार्थी ब्राह्मण. जेतवरी द्वे द्वारा अभिमान जेतवरी ज्ञान गर्व घन. त्यासी श्रीरामाचे महिमान स्वप्नी जाण लक्षणा. लोभेही श्रीरामाचे मुख पाहता झाले आम्हा सुख परिमहिमा महिने नो मूर्ख. सुखदायक श्रीराम वाल्मिकी पासी संपूर्ण ज्ञान कांडाचे श्रवण भरद्वाजे केले आपण अति सावधान श्रेणीने. झालिया श्रवण निष्पती श्रीराम देखे सर्वाभूती या लागी त्याची श्रीरामी भक्ती भावे श्री रघुपती स्वाश्रमानेला. आयुष्या ब्राह्मणाची कथा कोणी भरताची अवस्था श्रीराम सर्वासी सुखदाता मज सौभाग्यता मायेची. करोनी वशिष्ठासी नमन भरत बोलिला आपण भरद्वाजे पूजिला रघुनंदन त्याचे दर्शनामय घेऊ. वशिष्ठ म्हणे धन्यवाणी हेची होते माझे मनी भरद्वाज ऋषी शिरोमणी चला तत्क्षणी भेटीसी. कटक ठेवणी गंगात्री भरत वशिष्ठादी ऋषीश्वरी भरद्वाज आश्रमा भितरी आले झडकरी भेटीसी. भरद्वाज उठवणी आपण वशिष्ठा घातले लोटांगण. वशिष्ठे दिदले आलिंगन समाधान दोघासी. इतर ऋषीजन भरद्वाज वंदी आपण भरत आणि शस्त्रगुण घालिती लोटांगण भरद्वाजा. भरद्वाजे त्या दोघासी आलिंगिले हृदयासी स्वागत पुसवणी तयासी काय त्यापासी बोलत.
भरद्वाज म्हणे भरता सजोनी सैना समस्तावनी वधू जासी रघुनाथा राज्य लोभ अर्था लक्षोनी राजे भोगावे निष्टंक वधू पासी कुळ टिळक पापकारी तू अति मूर्ख परम दुःख पावसी. मिळाल्या दैव दैते दानव यक्षे राक्षे सानी मानव रणी न जिंके श्री राघव तो तू बाळ भावे केवी वदिसी. श्रीरामाची क्रोध भ्रुकुटी रणी आटील सकळ सृष्टी तेथे तुझी कायसी गोष्टी रुद्र संकटी राहू न शके. सैन्य श्रीरामाचे संपूर्ण ते तो युद्ध न करी जाण क्षोभलिया लक्ष्मण घेईल प्राण दोघाचा. भरता मानी माझे वचन तू अयोध्येसी जाय परतून 14 वर्षे राज्य करून रिघावे शरण श्रीरामा. भरद्वाजाचे वचन वज्रप्राय अति तीक्ष्ण हृदय भेदले दारुण भरत प्राण सोडू पाहे. ऐकता भरद्वाजाचे वचन भरत पडे मूर्छापन मने मज काने मरण करी रुदनाती दुःखे. कैकई राज्य लोभाची थोरी जगी मी केलो रामाचा वैरी भरत जाओ निवनांतरी श्रीरामाती मारी जग बोले. कैकई मातेचा ती अनर्थ वना जाओनी भरत करील श्रीरामाचा घात जगात अपवादू. तुम्हा सारखे साधू संत म्हणती वना जाओनी भरत करील श्रीरामाचा घात तरी देहांत नव्हे माझा. मी काय वज्राचा घडियलो की अपेशाचा होतीलो दुःखा दुर्धर जन्मलो निंदेचा झालो मेरू जैसा. मी तो अपेशाचा अपया आयतन कीर्तीचे अधिष्ठान जळो माझे काळे वदन देह बंधन छेदवे ना. श्रीराम द्वेषी पापी परम राज्य लोभी अत्याधम शाप देवनी दुर्गम मज भस्म करी एगी. आयसे म्हणून भरते आपण धरले भरद्वाजाचे चरण माझ्या पापा पुरचरण शाप दारुण स्वामीचा. आयसे बोलता आले रुदन भरत पडिला मूर्छापन देखो भरताचे प्रेम पूर्ण आले स्पंदन भरद्वाजा. सर्वांग झाले रोमांकित प्रेमे चळचळा कापत मने धन्य धन्य तू भरत प्रेमाद्भुत श्रीरामी. उचलोनी दोई हाती अलिंगला अति प्रीती राम भक्ताचे पायीची माती अहोरात्री मी वंदिन.
श्रीरामे ज्याची अनन्य प्रीती, श्रीरामे ज्याची अनन्य गती, श्रीरामे ज्याची परमभक्ती, निज सांगाती तो माझा. श्रीरामे ज्याचे अनन्य भजन, त्याचे आम्ही करो ध्यान पूजन, त्याचे आम्हा समाधान. सत्यवचन हे माझे. भरता भरद्वाजा प्रेम पूर्ण, देखोनी हर्षले ऋषीगण. जय जयकारे केले गर्जन, सुख संपूर्ण वशिष्ठा. वशिष्ठ बोलिला पण भरता राज्य मी देता जाण, तेणे शिवोनी माझे चरण निर्वाण आन वाहिले. सांडोनिया रघुनाथा राज्याभिषेक होय भरता, ते म्याव दिले निज माता पिता, सद्गुरु घाता म्या केले. श्रीरामाची जे राजधानी, ते तो माझी सखी जननी, ते जे भोगे अभिषिंचने, ते मात्र गमनी मी झालो. आईसे वाहून यान भरत राज्य न घेची जान, शीघ्र करावया वन प्रयाण, ते कारण अवधारण. भरता जाऊन रामा प्रती राज्य द्यावया रघुपती, अयोध्ये आणावा मागुती आयसे प्रीती जातसे. ऐकोनी भरताचे निर्वाण, भरद्वाजा विस्मय पूर्ण. हरिके नाचोनी आपण दिदले आलिंगन भरतासी. पुढती नमन पुढती आलिंगन पुढती त्याचे वंदी चरण. भरद्वाजासी प्रेम पूर्ण आपण आपण विसरला. वाल्मिकी गुरुची आज्ञा पूर्ण, भगवत भक्ता द्यावे आलिंगन, तेने शरीराती पावन समाधान जीव शिवा. आईशी आनंदे प्रीती भरत पूजवी वाढली भक्ती. वशिष्ठ पूजावा ब्रह्ममूर्ती उल्हास चित्ती भरद्वाजा. वशिष्ठ केवळ ब्रह्मपूर्ण परम भाग्य त्याचे आगमन. भरत राम भक्तानन्ये करू पूजन यथोक्त. केले वशिष्ठासी नमनाजी माझे घ्यावे पूजन, माझे आश्रमी निज भोजन ऋषी जन समयोगे. वशिष्ठा सवे ऋषीगण आले असती कोण कोण.
ज्यांचे करिता नाम स्मरण पुरचरण महादोषा. कश्यप कात्यायन महावामदेव जाबाली मुद्गल मार्कंडेय गौतम ऋषी महानुभाव ऋषी समुदाव निमंत्रिला. मग बोलिला भरता प्रती भोजना यावे तुम्ही समस्ते. आम्ही दोघे येरू ऋषी पंक्ती, दोघे येऊ ऋषी पंक्ती. चाड भोवती तुझ काय भरता जितके तुझे कटका स्वग जावगे रामसेवक ते मज पूजा पूज्ये आवश्यक त्या समस्ता देखनावे. समग्र सैना उतरावयासी माझे आश्रमी अवकाशी त्यासी प्रेमे आज्ञापी भरतासी अति उल्हासी भरद्वाज. करावया ऋषीचे पूजन जरी आणावी कामधेनू मागून तरी होईल जमदाग्नीचे चिन्ह राजे देखून अभिलाषी. भरद्वाज महामुनी बैसोनी अनुष्ठानी स्वर्गानिला कर्षोनी पूजे लागोनी आश्रमा. घरेच चत्वरे पटशाळा अश्वशाळा गजशाळा जनबैसवा विश्रामशाळा अति विशाळा विचित्र चित्रवन नंदनवन तेथे आणले खांडवन तेने आश्रम शोभायमान राजे ऋषीजन विस्मित. घृतकुल्या मधुकुल्यास आम्रसे वापी भरल्या द्राक्षे रसे नद्या वाहू लागल्या सरिता भरल्या दधी दुग्धे. नाना परीच्या शिखरिणी तेणे भरल्या पुष्करणी शर्करेचे पर्वतरणी फळश्रेणी स्वादिष्ट. चंपक कल्पद्रुम मांदार पारिजातकाती विचित्र हार पूजावया ऋषी राजकुमार सुमन संभार सुवासी. उगाळोनी शुद्ध चंदन भरले कनकाचे रांजण षड्रसेसी दिव्यान्न नाना पक्वान परवडी. ऐसी दिव्यान्ने पूर्ण सुवर्ण ताटी नाना रसी भरल्या वाटी परमानंदे पडे मिठी शाखा गोमटी लोणची. ठाई ठाई अति निर्मळ सुवासिक शीतळ जळ सेविताती पै तत्काळ सबाय सकळ निवताती. सवे अंगणाती सुंदरी विंजने घेऊन या करी विजिताती डाळे करी त्यासी जेवणारी भाळीजे. पाहता त्याच्या तोंडाकडे जेवणे अंतरले पुढे जेवणा झाले वेडे. अंगणाकडे पाहती त्याच्या मुखाची पाहता वास देखता हावभाव विलास हातीचे हाती राहिले घास.
झाला स्पर्श वायसाचा. जेवण अंतरले पुढे सचेल स्नान करणे घडे सकामी ठकले रोकडे आते तडफडे तडफडते. श्रीरामाचे निज भक्त अंगना अंगना मुखी नोहे ती अशक्त ग्रासोग्रासी राम समरथ झाले तृप्त स्वानंदे. ग्रासो ग्रासी श्रीराम समरथ त्या भोजनी भोगता श्री रघुनाथ जेवणार्थे नित्यमुक्त श्रुती समंत शास्त्रार्थे. आयसे भोजनाची स्थिती सकाम हे निष्काम प्रयुक्ती. जय जय रसी जय जय आसक्ती तो तो सेविते रस. वशिष्ठ ताटी परवडी चोख तैसेच ताट सेविती रंक. उंच नीच नाही देख जेविले कटक संतृप्ती. नलगे मागणे नाही वाढणे ठाईची सरोने नती आणणे. जे जे आवडे ज्या कारणे ते ते जेवणे तेने गोडी. सुधा हरपली तेथ तृष्णा उष्ण उष्णेशी झाली तृप्त. तृप्त झाले सैन्य समस्त कोणी अमृत अतृप्ता सेना. अश्व गज न खाती तृण त्यासी ओगरिले मिष्टान्न. कोरडे न पाजिजे जीवन करीती क्षीरपान स्वादिष्ट. चाटे भाटे उदमी लोण वाणी व्यवहारे सकळीक रजक आदी करोनी चर्मक एक एक तृप्त झाले. वशिष्ठ भरतानी शस्त्रगुण ऋषीने केले सुद्धा चमन सभा बैसली प्रसन्न वदन सुख संपूर्ण सर्वासी. टिळे माळा गंधाक्षदा विडे दिदले समस्ता पूजिता श्रीरामाच्या भक्ता उल्हासता भरद्वाजा. वनश्री घमघमीती मनोहर परागे उधळती सपूर. सामगायने अति मधुर तैसे भ्रमर झुनती कोकिळा वेदवादे कुंजती वेदांत पारवी घुमघुमती तांडव नाचे उमापती तैसे नाचती मयुरी. ब्रह्मज्ञानाच्या निजयुक्ती फळाशा सांडोनी सुख बोलती पिंगळे त्यासी संवादती संतोषती सारिका. विवेक द्राक्षाचे पै घड देखता डोळ्याचे पुरे कोड सकळ गोडिया ते गोड सुख सुरवाड सेवलिया. आहा हु हु गंधर्व दोन्ही मधुर स्वरे गाती गाणे. रंभा उर्वशी विलासिनी रंगी नाचणी नाचती. प्रकाश लोपे सूर्या पुढे आयसे रत्नदीप चौकडे उजळले वाडे कोडे चौकडे लखलखित.
ज्या दीपाची जळजळ पुढे काजळी माता काजळ ते पा मालोनी सकळ चिद्रत्नाचे उजळले दीप. प्रतिपुरुषा भिन्न ओरी रत्नमंचे त्या माजारी पुरुषा प्रती पाच नारी सेवेवरी तिष्ठती. एकी करीती चरण क्षाळना एकी त्या चरणा संहान एकी चंदन एकी दिवे अंजन विड्या जाण एकी देती. अप्सरा पुरुषाशी बोलती आमैन येऊ अयोध्ये प्रती आजीची कर्मिल्या राती जाऊ मागुती स्वर्गासी. भरद्वाजाचे ध्यान ज्ञाने आमचे येते आगमन दिवस उगवताची जाण स्वर्ग गमन आम्हासी. जवळी असता अप्सरासी श्रीराम भक्त उदास त्यासी भूती देखता भगवंतासी स्त्री पुरुषासी अभाव. मुळी आत्मा आत्मी नाही ते ते स्त्री पुरुष मिथ्या पायी स्त्री पुरुष भास भासे देई ते देह बुद्धी नाही हरिभक्ता. विषय पुरुष सहित नारी स्वर्ग भोगिती घरोघरी भरद्वाज ऐसे परी पूजा करी भरताची. कोणी नाही मळीन वास कोणी नाही मळीन केस कोणी नाही मळीन भास स्वर्ग उल्हास सर्वासी. अश्वगज खर उष्ट्र मिष्टान्ने बक्षिती तृणचर जळ प्रकाशनी प्राशिती क्षीर केले विचित्र भरद्वाजे. वाल्मिक रामायणांत स्वर्ग भोग लिहिले बहुत तितुका नाही वाढविला ग्रंथ सकलितार्थ बोलिलो. भरद्वाजाचे परमज्ञान स्वर्गही क्षणेक धरून ध्यान स्वर्ग भोगा कर्षुन केले पूजन समस्ता राव रंक समसमान भरद्वाजे केले पूजनाक्षरे करती सकळ जन. भरत शस्त्रगुण विस्मित स्वर्गी केवळ अमृतपान देवासी स्वर्गी न मिळे अन्न अमृतासहित मिष्टान्न दिदले भोजन भरद्वाजे. नाही आणिली कामधेनू नाही वेंचिले संचित धनु स्वर्गानिला कर्षणू क्षणार्ध ध्यान धरोनिया. ऐसे ऋषीवर्य बोलती भरत शस्त्रगुण चकित चित्ती संवाद करिता सरली राती उदया प्रती हो आली. भरत पुसे भरद्वाजासी स्वामीने आज्ञा द्यावी आमासी जाऊ श्रीराम भेटीसी म्हणून पायासी लागला. भरद्वाजे आल्हादयुक्त प्रीतीने आलिंगला भरत चित्रकुटी श्री रघुनाथ तुझ निश्चित भेटेल.
ऐकोनी भरद्वाजाची गोष्टी भरते बांधिली शकून गाठी. चरण वंदिले ललाटी पाठी थापटी भरद्वाज. भरद्वाजे येऊन आपण वशिष्ठादी ऋषीगण त्यासी घातले लोटांगण वंदिले चरण वशिष्ठाचे. वशिष्ठाचे निज चरण स्वर्गासी ओळंगे पाक शासन. तुझे चरण प्रभावे जाण केले पूजन भरताचे. वशिष्ठ म्हणे भरद्वाजासी सकळ सिद्धी निगर्वापासी. तेणे निगर्वे तू नांदसी वंदे सर्वासी तिही लोकी. अनुमोदोनी भरतासी ऋषी निघाले पुसोनी त्यासी भरते रथी बैसोनी समस्तासी. निज सैन्यासी सिद्ध झाले केले. शिबिके बैसोनी जननी रथी बंधू बैसले दोन्ही लागली वाजंत्र्याची ध्वनी. गडगर्जनी निघाले. उतरोनी यमुना तीर ठाकिला चित्रकूट गिरीवर अवघी केला जय जयकार हर्ष निर्भर श्रीराम. हे देखोनी चित्रकूट पर्वत भरत आनंदे नाचत. आजी भेटेल श्री रघुनाथ उल्हास युक्त शस्त्रगुण. भरता श्रीराम दर्शन ते सुख बोलू शकेल कोण. एका जनार्दना शरण जीव प्राणी रैरा. भरता श्रीरामासी भेटी हरिके ओ संडेल सृष्टी. सुख न बोलवे गोष्टी पडे मिटी परब्रह्मी. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे आदि कांडे काकार्टिकाया भरद्वाजाश्रमणं गमनं भरत चित्रकूट पर्वत प्रवेशो नाम त्रयोदशमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरि. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. हरी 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 ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.